मंत्रीच असल्याचं दिसतंय. पुण्याच्या राजगुरुनगरमधील दोन चिमुकल्यांवरती अत्याचार करून त्यांना बुडवून मारल्याची धक्कादायक घटना घडली. त्यात आरोपीला पोलिसांकडून अटक झाली आहे. तर या घटनेचे तीव्र पडसाद राजगुरुनगरमध्ये उमटत आहेत. या पीडित कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी भटक्या विमुक्त जमातीचे राज्यभरातले कार्यकर्ते राजगुरुनगर शहरात पोहोचलेत. शासनाने या कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
काय सांगाल, ही घटना तशी दुःखदायक आहे.
अतिशय निर्दयी आणि समाजाला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे आणि शोषित कुटुंबाला अजूनपर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची प्रशासनानं दखल घेतली गेलेली नाही. आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे. सदर खटला हा फास्टॅग कोर्टामध्ये चालवला गेला पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या कुटुंबाला जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य मिळणंही गरजेचं आहे. त्याचप्रमाणे देशभरात महाराष्ट्रामध्ये गोसावी भटकंती, गोसावी समाज भटकंती करत असतो. या गोसावी समाजाला कोणतंही सुरक्षा कवच नाहीये. ते सुरक्षा कवच शासनानं उपलब्ध करून द्यावं.
काय सांगाल, या कुटुंबावरती आज मोठी दुःखकळा पसरलेली आहे.
या कुटुंबातील जे चिमुरड्या दोन मुलींचे वडील आहेत ते सफाई कामगार आहेत आणि ते ग्रामपंचायतमध्ये सफाईचं काम करतात. त्यांच्या मंडळी देखील ग्रामपंचायतमध्ये सफाईचं कामगार करतात. आर्थिक परिस्थिती एकदम म्हणजे एक तुकडा मिळवण्यासाठी भाकरीचा एक तुकडा दिवसभर ते राबतात आणि पोटा पाण्यासाठी त्या दोन मुली के कचरा गोळा करून आपली उपजीविका करत होते. माझं एक स्पष्ट मत आहे, या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक तरतूद 10 लाख मिळाली पाहिजे अशी माझी ठाम भूमिका आहे.
हा जो आरोपी एक अटक केलेला आहे, दोन लहान मुलींचे लैंगिक शोषण हा एकट्याने केले असं तरी आम्हाला वाटत नाही. यात आणि काहीतरी काळोधोळं असणार किंवा केलेलं कुणी असणार आणि माती कुणाच्या तरी लावलेलं असणार. हा परप्रांतीय आहे, हा स्थानिक पण इथला नाही. परप्रांतीय असल्यामुळं आमचं संशय दाट असा आहे की इथल्या स्थानिकांनी कुणीतरी करून परप्रांतीयांना काहीतरी मोजके काहीतरी किंमत मोजली असावी आणि इथं पोलीस स्टेशनला येऊन हजर केलेले असावं.
सचिन तोडकर, न्यूज 18 लोकमत, राजगुरुनगर, पुणे.
तर राजगुरुनगर शहरामध्ये दोन बहिणींची हत्या म्हणजे अत्याचार करून हत्या करण्यात आली आणि या घटनेनंतर राजगुरुनगर शहरामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी राजगुरुनगर शहरवासियांनी इथल्या हुतात्मा राजगुरू पुतळ्याजवळ जमून शांततेच्या मार्गानं या घटनेचा निषेध केला.
पोलिसांचा हात बळकट करा, त्यांना अधिकार नाही सत्तेत राहण्याचा. कुटुंबाला मदत जाहीर करा. अजून काय करतात?
तर राजगुरुनगर प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांची भेट घेतली. या हत्या प्रकरणाची त्यांनी पोलीस अधीक्षकांकडून माहिती घेतली. या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सुद्धा केली.
अतिशय कठोर अशी ही अंमलबजावणी ही पीडितेला तातडीने न्याय देत असताना आरोपीला शिक्षा व्हावी. कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया होत असताना BNS मध्ये.